सोहळ्यासाठी, पदवाटप सोहळ्यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर काका, सर्व सन्मान्य अतिथी व समोर बसलेल्या माझ्या सर्व बहिणी, सर्वांना माझा नमस्कार. पहिल्यांदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतोय का पंच्याहत्तर हजार मतं काढणे पहिल्याच निवडणुकीमध्ये ही काय सोपी गोष्ट नव्हती, ती तुम्ही सर्वांनी करून दाखवली की इथे मी फार कमीत कमी मला वाटतं एक एकच दिवस दिला होता, मोनिका पण दोन तीन दिवस दिले असेल जास्तीत जास्त. बाकी सर्व प्रचाराची धुरा आपण सर्वांनी सांभाळून आपल्याबरोबर आपले दादा मंडळी पण होती आणि एक चांगला मताधिक्य मला वाटतं लोकसभेमधील सर्वाधिक जास्त मतं ही शहापूर विधानसभेमध्ये आपल्याला मिळाले, त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. आता नुसतं पद घ्यायची म्हणजे ज्याप्रमाणे उद्या कुठलं पद मिळाल्यावर माणसं लोकप्रतिनिधी काम करतात, ते स्वतःपुरती पद आल्यानंतर फक्त स्वतःसाठीच वापर करतात, तसं आपलं जिजाऊचं काम नाही आहे. आपल्याला बारा महिने चोवीस तास काम हे सर्वांना करावं आहे आणि आपल्याला आपल्या माणसांसाठी, आपल्या समाजासाठी काम करावं. मग तुम्ही सांगाल काम काय? पहिल्यांदा आपण आपलं स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची. आज आपण पाहतोय किती भयानक आजार निघत आहेत, त्यामध्ये महिलांचं प्रमाण कॅन्सर सारख्या आजारामध्ये प्रचंड वाढतंय. त्याचबरोबर डिलिव्हरीच्या वेळेस आपल्या अनेक भगिनी पोटातल्या बाळासहित मृत्युमुखी पावतात किंवा व्यवस्थित निदान नसल्याने त्यांचं सीझर करायला डॉक्टर लावला तरी नॉर्मल डिलिव्हरीची आवश्यकता असताना सुद्धा आणि लाखो रुपये बिल आपल्या भगिनीला बांधवांना भरावं लागतं, अक्षरशः परिस्थिती नसताना भरावं लागतं. त्याचबरोबर आपल्याला शिक्षणाबाबत काम करायचे, आरोग्यात तर अगदी पोटातल्या बाळापासून शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत कुठलाही आजार समजला तरी तुम्ही जिजाऊशी तात्काळ संपर्क केला पाहिजे. आपलं एक असं रुग्णालय आहे का अगदी पोटातल्या बाळापासून शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत कितीही महाभयानक आजार झाला तरी सुद्धा त्याला एकही रुपया न देता त्याला शंभर टक्के बरं करण्याचं काम आपण दिलं. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो आरोग्याबाबत. एक आठ दहा दिवसापूर्वीची गोष्ट, आपलीच एक भगिनी तिच्या दिराला दिराची तब्येत तापा ताप आला, ताप तो जास्त वाढला, निमोनिया झाला, निमोनिया होता होता स्वाईन फ्लू झाला. डॉक्टरांनी अर्जंट त्याला ठाण्याला जायला सांगितलं. ठाण्याला एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं. तेव्हा आम्ही बघायला गेलो तेव्हा लक्षात आलं का पेशंट हलवला पाहिजे इथे, आणि पेशंटने पण कागदावर लिहून दिलं मला काय इथनं मला हलवा नाही तर माझं काय खरं नाही, ज्या नर्सेस आणि डॉक्टर बोलतायत का फक्त पैसे लुटायचं काम करू, पेशंटला काय दिलेलं नाही. मग त्याला आपल्या जिजाऊने ज्या मिनिटाला मी गेलो त्यापासून आजपर्यंत आता एवढ्यातच बसला असताना मला एस एम एस आला हॉस्पिटलचे चार लाख रुपयापर्यंत बिल गेलेलं आहे. पण त्यांच्याकडनं कारण ऑलरेडी त्या ताईने तिची गंठण, तिच्या तिचा जा नवरा गेला ती जाव तिची गंठण विकली होती सोन्याचं पहिल्या हॉस्पिटलचं बिल भरायला. आणि अशा परिस्थितीमध्ये तिच्या पाठीमागे जिजाऊ एक कुटुंबाप्रमाणे ठामपणे उभी राहते. हे काम आपल्या जिजाऊ.
आपल्याला नुसतं दाखवण्यासाठी नाही करायचं. आता त्या निवडणुकीमध्ये काही मंडळी नंतर मला भेटली की आपली जी एक ताई होती, ती ताई कदाचित त्याच्यात बसलेली असेल, मला कल्पना नाही, तिची मुलगीला असा ताप आला, ताप आल्यानंतर इथल्या हॉस्पिटलमधून ती ठाण्याला एका हॉस्पिटलला ऍडमिट केली. ज्या दिवशी ती माझ्याकडे आली ठाण्याच्या ऑफिसला रडायला लागली. म्हटलं रडू नको, रडते कशाला, ती आणि तिचे मिस्टर आले होते. त्या दिवसापासून ती मुलगी बरी होईपर्यंत संपूर्ण मेडिसिन हॉस्पिटलचा खर्च आपण केला. इतकं करून सुद्धा तिचा मुलगा विरोधी पक्षाचा बूथ लावला होता, त्यामुळे कार्यकर्त्यांनी त्याला झाड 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 भाजपचा लावला होता. पण तरी सुद्धा मला त्याच्यात त्या गोष्टीत कुठलंही वाईट वाटत नाही. ज्याच्या त्याला काय करायचं ते करू दे. आपल्याला आपलं प्रामाणिकपणे काम हे शंभर टक्के आपल्या भगिनीसाठी, आपल्या समाजासाठी आरोग्याबाबत करायचे, हे तुम्ही सर्वजण लक्षात घ्या. त्यांना वागायचं तसं वागू दे. कदाचित त्या ताईच्या चालत नसेल, तिच्या मुलीच्या घरामध्ये चालत नसेल, पुरुषांचा अर्धांपणा असतो किंवा ज्या पक्षाकडून त्यांनी बूथ लावला होता तिथून पन्नास हजार लाख रुपये मिळणार असतील, त्यांना वाटत असेल का ते कर्ज भरण्यासाठी कदाचित त्या पैशाचा उपयोग होईल, अगोदरचं जे कर्ज आहे. म्हणजे ती ताई जेव्हा रक्षाबंधनला आल्यानंतर तिला मी विचारलं का अगोदरच्या बिलापैकी किती पैसे द्यायचे, ती बोलली तीन एक लाख रुपये द्यायचे. त्या दिवशी पण तिला मी एक लाख रुपये दिले होते. एवढं करून सुद्धा ते ताईला चालत नसल्यामुळे आजही पुरुष प्रधान संस्कृती असल्याने त्या तिच्या मुलाने तो बूथ लावला असेल, परंतु ते त्याचं काम आहे. आपल्याला आपलं काम जसं साधूच्या विंचू जातो, विंचवाला काय विंचवाचं काम करू दे, परंतु साधू त्याला वाचवण्याचं काम करतो, त्याप्रमाणे तुम्हा आम्हाला सर्वांना समाजाला वाचवण्याचं काम करायचं. काय तो आरोग्याबाबत आपल्याला जिथे जिथे माहिती मिळेल तिथे तिथे त्या दुःखामध्ये तुम्ही पुढे गेला पाहिजे आणि तो पेशंट आपल्याला धडपडीच्या हॉस्पिटलमध्ये किंवा मुंबईच्या कुठल्याही रुग्णालयामध्ये ऍडमिट करायचा असला तरी तात्काळ जिजाऊशी संपर्क केला पाहिजे. आपल्या आरोग्याची टीम आहे, त्या डॉक्टरांशी संपर्क केला पाहिजे आणि त्याला वाचवण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं. त्याचबरोबर शिक्षणाबद्दल ही तुम्हाला जागरूक राहावं लागेल. आज मला सांगा, शहापूर तालुका मुंबईच्या बाजूला असलेला तालुका, परंतु दहा दहा हजार रुपये गोडाऊनला कामाला जायला तर आपल्या ग्रॅज्युएट मुलांना. मध्ये मोनिका एका गावात गेली होती, तर एमकॉम झालेली आपली ताई मिरच्या कुंड्याचं काम करत होती, भेंडी कुंड्याचं काम करत होती. लग्नाच्या अगोदर ती मुलगी ते काम करत होती. तर तिला व्यवस्थित शिक्षणाबाबत किंवा आपण जर आर्थिकदृष्ट्या सबल असतो तर बीकॉम नंतर तिला सांगितलं असतं तू सीएस कर, सीएस केली असती तर आज कंपन्यांना कायदा आहे का प्रत्येक कंपनीला सीएस ठेवावं लागतं, तुला चांगली नोकरी मिळून ती तिचा चांगला स्वरोजगार झाला असता. परंतु शिक्षणाबाबत आपण प्रचंड मागे आहोत. आपल्याला तुम्हाला काय आज दोनशे टाळ्यांना तुम्हाला पदवाटप करतो, तुम्ही प्रत्येकीने मनाशी ठरवलं पाहिजे मला आयुष्यामध्ये नाही प्रत्येक वर्षी एक तरी पोलीस अधिकारी होण्यासाठी जिजाऊच्या मदतीने मला पोलीस कॉन्स्टेबल करता आला पाहिजे, तो मुलगा असो किंवा मुलगी असो. मला नाही जास्त येत्या पाच वर्षामध्ये किमान एक तालुका लेवलचा तहसीलदार किंवा पी एस I हा आपल्या गावातून आपल्या नात्यातून घडवला पाहिजे. त्यासाठी आपल्याला या जिजाऊचं पद दिलेलं आहे आणि त्याला उभं करण्याचं काम तुम्हाला केलं पाहिजे. आपल्याला आपली पोरं शिकायचे परंतु शिकवायचे, परंतु ज्याला आई वडील नाही, ज्याला वडील नाही, तो कुठल्याही जातीचा धर्माचा राहू दे, परंतु त्या त्या विद्यार्थ्यामध्ये जर शिक्षणाची पद्धत असेल तर त्याला शिकवण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं. आपल्याला आज देशामध्ये पहिली शिक्षण व्यवस्था आपण निर्माण केली का आठ आठ सीबीएसई स्कूल मोफत केलेले. एवढ्यावर न थांबता ताईंना सांगतो तुम्हाला शहापूरला आणखीन आपण एक खर्डी कसारा बघा शाळा देतो, एक इकडनं ढोलखांब किनवली या पट्ट्यामध्ये शाळा देतो, तर जेणेकरून आपल्याला आपला विद्यार्थी हा शिकवायचा आहे. आपण देशातला पहिला प्रयोग करतो ताईंनो की इयत्ता नववी पासून जे डबल ई आणि नीटचे क्लासेस सुरू केलेले, त्यासाठी आपण I I T teacher आणलेले. तुम्ही प्रत्येकी दोनशे निर्माण केलं, मनाशी ठरवलं पाहिजे तर एक वर्ष आड तरी मला एक डॉक्टर किंवा इंजिनियरसाठी एक मुलगा म्हणजे शहापूर तालुक्यातून किमान शंभर विद्यार्थी नववीला आपल्याला गडपुरी येथे प्रवेशासाठी पाठवले पाहिजे, जेणेकरून ते डॉक्टर झाले पाहिजे, ते I I टीला जाऊन चांगले इंजिनियर झाले पाहिजे. ते घडवण्यासाठी तुमचा आजचा हा पदग्रहण सोहळा आहे एवढं तुम्हाला मी नक्कीच सांगतो. आपल्याला अकरावी नंतर हे आपल्याकडे चांगले स्पेशल सायन्स आहे, स्पेशल कॉमर्स आणि स्पेशल आर्ट्स आहे, इंग्लिश मीडियम. का आपण मराठी मीडियमचे आपले विद्यार्थी असतात, शहरात गेल्यानंतर ते गोंधळून जातात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याच कॅम्पसमध्ये आपल्याच वातावरणामध्ये जर विद्यार्थी विद्यार्थिनी असतील तर तिथे चोवीस तास शिक्षक अवेलेबल असतात, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना पुढचं शिक्षण देण्याचं काम नक्कीच आपली स्वतः करते. आणि त्यापुढे जाऊन तुम्हाला आणखी काम करायचं, त्या लोक जी जी मुलं आता ग्रॅज्युएट आहेत, मी परवा आपल्या घडकोलीच्या पोलीस भरतीच्या केंद्राच्या मुलींची मुलांची बैठक घेतली होती पंधरा दिवसापूर्वी, मुलींची घेतली होती विशेषतः. त्या मुली जवळजवळ साडेतीनशे चारशे मुली आहेत आपल्याकडे राहायला आहेत, मुली घराच्या पाठीमागे पण आता शाळेत. त्यांना सगळ्यांना सांगितलं, मला तो पोलीस भरती याच्यात तुम्ही डोक्यात नका ठेवू, तुम्ही बारावी पास झाले असाल तर तुम्हाला इथे ग्रॅज्युएशनला एफ I पासून मी ऍडमिशन देतो, तीन वर्ष तुमची राहण्याची जेवणाची अभ्यासाची पूर्ण तयारी करतो. तुम्हाला तुमच्यातील तीनशे मुलींपैकी कमीत कमी तीस मुलींनी मला I P S व्हायचं अशा प्रकारचं स्वप्न बघा. कमीत कमी नव्वद मुलींनी आम्हाला डीवायएसपी एस सी पी व्हायचे ती स्वप्न बघा. कमीत कमी दीडशे मुलींनी असं स्वप्न बघा की आम्हाला पी एस I व्हायचे, मी रिटायर होईपर्यंत ऍडिशनल एस पी तरी होऊ. कारण त्यांना स्वप्न दाखवण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं. निव्वळ पोलीस कॉन्स्टेबल पण झाले पाहिजे किंवा मिलिटरीत गेले पाहिजे, परंतु आज पन्नास पन्नास टक्के रेल्वे सारख्या डिपार्टमेंटमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे, तिथेही आपल्याला आपली मुलं गेली पाहिजे. त्या दृष्टीने त्या मुलांना तुम्ही स्वप्न दाखवा का आपली जिजाऊ हे तुम्ही जे जे स्वप्न पाहाल ते पूर्ण कराल. तुमच्या नावाने गाव ओळखला पाहिजे, तुमच्या नावाने तालुका ओळखला पाहिजे. जसं आता मागाशी ताई बोलल्या तर बिरवाडीचा माझा भाऊ पी एस I झाला, बिरवाडीची ओळख त्या पी एस आयच्या नावाने निर्माण होते ना.
अशी ओळख प्रत्येकाला करण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी आपण प्रत्येकाने समाजामध्ये प्रबोधन केलं पाहिजे. आजही आपला समाज खूप घाबरतो. तुमच्यातील बोलता बोलता एक बोलायला लागले म्हणून तुम्ही दहा जणी बोलले तर एकही बोलली नसती, तर तुमच्यातील कोणाच माणूस काही बोलली नसती. आपण जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत समाजाला दुःख दिसणार नाही. आम्ही तर आमच्या पालघर जिल्ह्याबद्दल मी नेहमी सांगत असतो का या जिल्ह्याचा रिपोर्टर दररोज तीन बालकं कुपोषणाने मरत असतात. दर पंधरा दिवसांनी एक ताई पोटातल्या बाळासहित मृत्युमुखी होत असते, परंतु सरकारी रिपोर्ट दाखवतोय डॉक्टरांच्या चुकीमुळे नाही, पोटातल्या बाळाचं ऑपरेशन करताना प्रॉब्लेम आला, रस्ते खराब आहे, ट्रॅफिक लागले म्हणून नाही कधी सांगितलं जात नाही. नाही त्या प्रवासामध्ये वेळ लागायचे त्याला काही कारण अशा प्रकारे दाखवतात का प्रशासनाची कुठलीही चुकी नाही, कुठल्याही इथे सगळा सुजलम सुफलम आहे. तीच परिस्थिती आपल्या शहापूरची आहे. आणि तुम्ही आम्ही आजच्या दिवशी आज जर संकल्प केला तर मी सांगतो तुम्हाला तयार हो. आज पूर्वीसारख्या बारा वर्षाच्या एक टप वाट बघायची गरज नाही. तुम्ही दोनशे जमिनी जर ठरवलं या तालुक्याचे चित्र बदलायचे तर तुम्हाला अगदी माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन, राजा छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, सहा वर्षानंतर या तालुक्याचं चित्र हे अत्यंत बदललेले असेल. प्रत्येक गावामध्ये सीए निर्माण होतील, I A S I P S अधिकारी निर्माण होतील. एवढंच नाही सांगत तर न्यायाधीशी उभं करण्याची आपल्या जिजाऊची स्वप्न आहे आणि ते करण्याचं काम तुम्ही आम्ही करू का त्या विद्यार्थ्यांच्या नावाने हा तालुका उभा करा. हा तालुका लागलेला डाग का धरणांचा तालुका मुंबई या तालुक्यातून पाणी मिळते, परंतु आमच्या तायांना जानेवारी महिन्यापासून पाण्यासाठी वरवर फिरायला लागतो. हा डाग मोडायचा असेल तर आपल्याला आपल्यातील अधिकारी तयार झाले पाहिजेत. मुंबई महापालिकेचा आयुक्तही आपल्याच मातीतून गेला पाहिजे आणि ठाण्याचा जिल्हाधिकारी याच मातीतून गेला पाहिजे. का आम्हाला नगरचं पाणी इथे येणार आहे का ते पाणी तयार हो? हा फक्त निवडणुकीपुरती चाललेला खेळ आहे का एवढ्या लांबून पाणी आणण्याचा जो हट्टाहास काही लोकांनी घेऊन त्यामध्ये कशी जास्तीत जास्त शेकडो कोटी रुपयाची स्कीम कशी होईल आणि त्याच्यातून कसं कमिशन खाता येईल अशा प्रकारच्या काही आपल्या तालुक्यातील काही नतभ्रष्ट लोकांनी घातलेला हा घाट आहे. आणि तुमच्या समस्या कशा ठेवायच्या म्हणजे प्रत्येक निवडणुकीला येऊन खोटी आश्वासन देऊन परत मतांचं राजकारण, जाती जातीचं, धर्मा धर्माचं राजकारण करता येईल अशा प्रकारच्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना आपल्याला रोखावं लागेल. आपल्याला कोणाला दोष देण्यापेक्षा येत्या सहा वर्षामध्ये प्रत्येक काही ठरवलं पाहिजे, आम्हाला मला जन्माला आलो तर मला काहीतरी करायचं आहे आणि त्या दृष्टीने जिजाऊ एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर येत आहे. परंतु तुम्ही मनापासून ठरवलं पाहिजे आजच्या दिवसापासून मला माझ्या कुटुंबाप्रमाणे हा तालुकाही माझं कुटुंब आहे, गावही माझं कुटुंब आहे, माझा पूर्ण गाव मला एकत्रित करायचंय, माझा मला तालुका एकत्र करायचा आहे, त्यासाठी आपल्याला एकत्रित. मगाशी एका ताईंनी सांगितलं रोजगाराबाबत. मी रोजगाराबाबत परवा तुमच्या सर्वांसाठी आपल्या महिला मंत्री ज्या आहेत त्या महिला मंत्रीचे अपॉइंटमेंट दिलेले आणि महिला मेळावा येत्या एक सप्टेंबर रोजी गडबोल येथे आयोजित केलेले आहे. तुमच्यातील दोन चांगल्या तायांनी भाषणाची तयारी करा, समस्यांची तयारी करा, तुम्हाला तिथे त्यांच्यासमोर बोलण्याची मी संधी देतो. त्याचबरोबर तुमचं स्वयंस्पष्ट निवेदन द्या. निवेदनानुसारही तुम्हाला मी नक्कीच त्याच्यावर कारवाई कशी होईल अशा प्रकारची व्यवस्था आपण करू. आज महिलांसाठी अनेक योजना आहेत. माझे नारायण राणे साहेब केंद्रात असताना आम्ही खूप प्रयत्न केले, पण सरते शेवटी काय तुम्हाला व्यवसायिक किंवा इतर सामाजिक काम आहे त्यामुळे सारखा फॉलोअप घेता आला नाही. परंतु परत आपण फॉलोअप घेऊन महिलांसाठी एकदा आपण या निवडणुकीमध्ये आश्वासन दिलेले का एक लाख भगिनींना स्वयंरोजगार उभा करू, तर नक्कीच तुम्हाला खात्री देतोय तुमच्या मार्फत, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या आशीर्वादाने राजकीय परिस्थिती या बदलत असतात. उदाहरणार्थ आता आपण खासदारकीची निवडणूक पडलो तर काय आपण संपलो नाही. आपण आता आपलं देवाला काहीतरी आणखी चांगलं करायचं असेल आणि ते चांगलं करण्यासाठी आपल्याला एक ठेच लावून एक थांबवलेलं आहे, त्यामुळे मनामध्ये काही दुःख वाटू नका. जेव्हा सरकारमध्ये आपण असू तेव्हा सगळ्या योजना तुमच्या पायापर्यंत, तुमच्या अंगणापर्यंत पोहोचवण्याचं काम हा भाऊ तुमचा करेल, एवढं नक्की तुम्हाला सांगतो. आजची राजकीय परिस्थिती आपण पाहतोय, निवडणुका लढण्याचा विचार चाललाय, परंतु संघटनेचे अनेक पदाधिकारी मागणं असतं किंवा कार्यकर्त्यांचं मागणं आहे कुठल्या तरी पक्षाबरोबर आपण एकत्र गेलो पाहिजे, एकत्र गेल्याशिवाय ताकद निर्माण होणार नाही, आपण एकटे सिंगल लढल्यामुळे हा पराभव केला पाहिजे. आणि लोकशाही असल्याने आपल्या पक्षामध्ये सर्वांचा विचार करून काहीतरी राजकीय भूमिकाही ठरवण्यात येईल. परंतु आपल्याला नक्कीच सांगतो, हे ठरवत असताना पहिल्यांदा आपलं सर्वांचं हित, समाजाचं हित याला प्रथम प्राधान्य देऊनच आपण राजकीय विचार करण्याच्या तयारीत आहोत. तेही येत्या महिन्या दीड महिन्यामध्ये त्याच्याबाबतही सर्वांची सखोल चर्चा करू. जशा आता वरती मंचावर बसलेले काका आहेत अशा प्रत्येक मतदारसंघातील आपले जे वडीलधारी मंडळी त्यांच्याशी चर्चा करून, युवांशी चर्चा करून, तुमच्या भगिनींशी चर्चा करून राजकीय काहीतरी ठोस भूमिका घेऊ आणि त्या ठोस भूमिकेतून माझं कल्याण नाही तर आपल्या माझ्याबरोबर आपल्या सर्व समाजाचं कल्याण कसं होईल हा दृष्टिकोन समोर ठेवून आपण नक्की त्याबाबतही नक्कीच विचार करणार आहोत. सर्वांच्या मते जो ठरेल तो निर्णय मला मान्य असेल. परंतु परत एकदा सगळ्यांना सांगतो, आजच्या दिवशी पद घेतल्यानंतर तुम्ही मनाशी ठरवा का पुढच्या वर्षी यासारखे, पण आज तीन विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केला, किमान दोनशे विद्यार्थ्यांचा आपल्याला सत्कार करता आला पाहिजे, का जेणेकरून त्यांना पोलीस किंवा मिलिटरीमध्ये एवढंच नाही तर स्पर्धा परीक्षामार्फत त्यांना शिक्षण देण्यात देऊन त्यांना अधिकारी बनवण्याचं काम आपण करू. येत्या पुढच्या वर्षा शैक्षणिक वर्षामध्ये प्रत्येकीच्या गावातील एक एक विद्यार्थी तरी तुम्ही इयत्ता नववी पासून जेईई नीटसाठी द्या. नाहीतर बिरवाडीच्या आमच्या एका ताईने मुलगी पाठवली होती, नंतर ती मुलगी इतकी रडायला लागली की ती घेऊन आली माझ्याकडे परत पत्र, तर काही करून मला ऍडमिशन काढायचं आहे. असा एवढा लहान दृष्टिकोन विद्यार्थ्यांना ठेवायला सांगू नका. आपल्या संस्थेची एक अंध विद्यार्थी अधिकारी म्हणून अमरावतीला नोकरीला लागलेले, इथल्या वाड्यावरून ते अमरावतीला केंद्र शासनाच्या याच्यामध्ये नोकरीला गेलेले आहे. तर ती अंध मुलगी जर एवढ्या लांब जाऊ शकते तर तुम्हाला धडपुली हे तुमचं सर्वांचं बाहेरच आहे. आणि मामाकडेच शिक्षण घ्यायला जायला काही विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांनी काय भीती बाळगायची गरज नाही. आपली स्वप्न मोठी ठेवा, ती स्वप्न पूर्ततेसाठी प्रत्येकाने सातत्य ठेवा. पुन्हा एकदा सांगतो काय पुन्हा तुमचे सर्वांचे शतशः आभारी आहे. आणि शहापूर तालुक्याबद्दल जे माझं प्रेम आहे, माझा जो विश्वास आहे, त्या विश्वासाच्या पलीकडे आपण सर्वांचं प्रेम माझ्यावर आहे. त्यामुळे जे जे निवडणुकीमध्ये आश्वासन दिले किंवा एका कुटुंबाप्रमाणे ज्या ज्या तुमच्या गरजा आहेत त्या माझ्या गरजा आहेत समजून त्या सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या गरजा सोडवेन हा आपल्याला शब्द देतो. प्रत्येकाने सोशल मीडिया जिजाऊचा जास्तीत जास्त वापरण्या सोशल हँडल वापरण्याचा प्रयत्न करा. दररोज स्टेटस, दररोज जिजाऊच्या प्रत्येक आज तीन विद्यार्थी इथं झाले. माझ्यामध्ये जवळजवळ वीस बावीस विद्यार्थी कालच्या दिवसामध्ये आपल्या प्रशासनामध्ये नोकरी लागले. विद्यार्थी एकमेकांचं बघून त्यांना प्रेरणा घेतात. जसा तो ताईचा मुलगा बोलला काय जिजाऊमध्ये मामा गेला असेल ना म्हणून पी एस I झाला, तर त्या ताईला मी सांगतो तुझ्या मुलाला आता सांग का तुला तो पी एस आयचा साहेब व्हायचा की जिथे पंधरा पंधरा वीस वीस हजार पोलीस असतात, कमीत कमी हजार पी एस I असतात. अशा प्रकारचं तुझ्या मुलाला स्वप्न दाखव की ज्याप्रमाणे स्वप्नील माने I P S झाले त्याप्रमाणे तुझा मुलगाही I P such झाला पाहिजे, अशा प्रकारचं स्वप्न दाखव. हा भाऊ तुझ्या पाठीमागे ठामपणे उभा असेल आणि तुझ्या मुलाला I P S करू आपण एवढा मी तुम्हाला शब्द देतो. पुन्हा एकदा सांगतो, सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. एक सप्टेंबरला जास्तीत जास्त भगिनी या, तिथे महिला मंत्री मी आपल्यासाठीच बोलवतो. महिला आर्थिक महामंडळाच्या अध्यक्षांनाही निमंत्रण दिले, त्याही येतील. कदाचित आणखी कोणी मंत्रिमंडळातील आणखी मंत्रिमंडळही येतील की जेणेकरून त्यांच्या मार्फत तुम्हाला आपल्यापर्यंत जास्तीत जास्त योजना कसे देतील अशा प्रकारचा आपण प्रयत्न करू. पुन्हा एकदा सांगतो, एक पाच पाच मिनिटाचे दोघी जरी भाषणाची चांगली रिहर्सल करा आणि भाषण आपल्याला बोलायचं, कारण आपल्याला बोललो नाही तिथपर्यंत आपल्या समस्या, आपलं दुःख कोणाला समजणार नाही आणि ते समस्या पोहोचवण्यासाठी एकमेव कारण असतं भाषण. ते भाषण करण्याचा आपण प्रत्येकाने प्रयत्न करा. परत एकदा सोशल मीडियाचा वापर व्यवस्थित करा, मुलांकडे स्वतःच्या लक्ष द्या, आरोग्याकडे लक्ष द्या, दादांच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि आपल्या कुठल्याही बांधवाला आरोग्य किंवा शिक्षणासाठी एक गुंठाही जमीन विकायला लागणार नाही याची काळजी तुम्हा आम्हाला सर्वांना घ्यायची. कितीही मोठी समस्या असली तरी नक्कीच तुम्ही आणि मी मिळून ती समस्या शिक्षणाची किंवा आरोग्याची सोडू.